महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. मनोज jarange patil यांच्या नेतृत्वाखाली 29 ऑगस्टला मुंबईत मोठा मोर्चा धडकणार आहे. यासाठी बीड जिल्ह्यात 350 गावांमध्ये बैठका झाल्या. प्रत्येक घरातून एक वाहन किंवा गावातून एक वाहन ही संकल्पना राबवली जाते. मुख्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात पवार गटाचे नेते शरद पवार हे मराठा ओबीसी संघर्ष उकरून काढत असल्याच्या चर्चा आहेत. शरद पवार यांचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत घेण्याचा डाव आखत असल्याचं दिसतंय. यामागचं नेमकं राजकारण काय आहे पाहूयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. डिसेंबर जानेवारी दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्यात. या निवडणुकीत बाजी मारण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष रणनीती आणि डावपेच आखू लागलेत. त्यात मराठा आणि ओबीसी कार्डचा वापर करण्याचे डावपेच शरद पवार करत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच आता मराठा आरक्षणाची लढाई निर्णायक टप्प्यात आले. मनोज jarange patil यांनी 29 ऑगस्टला मुंबईत धडक देण्याचा निश्चय केलाय आणि अनिश्चित काळासाठी उपोषण आणि मोर्चाची घोषणाही केली. आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही या भूमिकेवर जरांगे ठाम आहेत. बीड जिल्ह्यात 350 गावात बैठका पार पडल्या, ज्यात मुंबईला जाण्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. एका गावातून एक वाहन ही संकल्पना राबवली जाते, त्यामुळे लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत पोहोचतील असा दावा आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात जरांगे पाटलांच्या बैठका सुरू आहेत आणि बीडमधून त्यांना मोठा पाठिंबा मिळतोय. मराठा आरक्षणासाठी मुंबईत होऊ घातलेलं मराठ्यांचं आंदोलन हे शांततेत होणार की हिंसक होणार याची चर्चा सुरू झाली. तर दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी जरांगेंवर निशाणा साधलाय. जरांगेंनी बीड शहर जाळलं, आता गणेशोत्सवात मुंबईत दंगली घडवण्याचा जरांगे पाटलांचा डाव आहे असा घणाघाती आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. इतकंच नव्हे तर हे आंदोलन आरक्षणासाठी नाही तर राजकीय अस्थिरता निर्माण करण्यासाठी आहे असा टोलाही हाकेंनी हाणलाय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सरकार अर्थात महायुती प्रयत्न करते, मात्र जरांगे पाटलांनी सरकारशी चर्चा न करण्याची भूमिका घेतली. सरकारने सहकार्य करावं मात्र आम्ही मागे हटणार नाही अशी जरांगेंनी भूमिका मांडली. मराठा ओबीसी आरक्षणाच्या संघर्षाच्या पाठीमागं आणखी एक चेहरा लपलाय आणि तो म्हणजे शरद पवार. मराठा आरक्षणाचा वाद आणि ओबीसींची अस्वस्थता यात शरद पवारांची भूमिका संशयास्पद वाटते. शरद पवारांनी अलीकडेच नागपूरमधून मंडल यात्रा सुरू केली. ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही मंडल यात्रा आहे आणि त्यामागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत, तर दुसरीकडे मराठा आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची मागणी पवार करतायत. त्यामुळे मनोज जरांगेच्या भूमिकेला पवार हे अप्रत्यक्ष पाठिंबा देत असल्याचं उघड होत आहे. जरांगे पाटलांना मराठा मुद्दा पुढे करण्यासाठी पवारांनी प्रोत्साहन दिले आणि त्यामागे पवारांचं राजकीय डावपेच आहेत. मराठा ओबीसी संघर्ष वाढवून पवार स्थानिक निवडणुकीत फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत. ओबीसींना मंडल यात्रेद्वारे आकर्षित केलं जात आहे आणि मराठ्यांना जरांगेंमार्फत मराठा समाजाला भावनिक आवाहन करत ते दोन्ही बाजूंच्या मतांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत, अशी सूत्रांची माहिती आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. यात मराठा ओबीसी वाद हा मोठा मुद्दा आहे आणि या दोन्ही समाजाच्या भूमिका महत्त्वाच्या ठरणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने 27% ओबीसी आरक्षण कायम ठेवण्याचे आदेश दिले आहेत. मात्र मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा मुद्दा उचलून दोन समाजात द्वेष, तणाव निर्माण करण्याची पवारांची रणनीती असल्याची राजकीय क्षेत्रात चर्चा सुरू आहे. मुंबईत धडक मारणार या मुद्द्यावर जरांगे ठाम असल्यामुळे तणाव आणखी वाढतोय. जरांगे पाटलांचा निर्धार आणि पवारांची रणनीती यामुळे स्थानिक निवडणुकांवर परिणाम होऊ शकतो. शरद पवारांनी मराठा ओबीसी संघर्ष सुरू करून निवडणुकीत फायदा घेण्याचा डाव आखला असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही. त्यासाठी सरकारशी चर्चा करूनच आरक्षणाचा प्रश्न सोडवणं जास्त फायद्याचं ठरणार आहे. आता स्थानिक निवडणुकांपूर्वी काय घडतं आणि निकालानंतर काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.